आपल्या या चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर यंदा 2025मध्ये 17 ऑक्टोबरला शुक्रवारी आहे वसुबारस. वसुबारस हा दिवस गायीविषयी कृतज्ञता दाखवण्याचा दिवस असतो. कारण बघा, गाय म्हणजे साक्षात आपण तिला गोमाता म्हणतो. आपल्या वासराप्रमाणेच गाय आपल्याला भरभरून सर्व काही देत असते. कुठल्याही स्वार्थाशिवाय ती आपल्याला सर्व काही देत असते, म्हणूनच आपण तिला गोमाता म्हणतो. आणि बघा, ही गोमाता जी आहे तर तिला कामधेनू म्हणून देखील ओळखलं जातं, कारण समुद्रमंथनामधून कामधेनूची उत्पत्ती झालेली. कामधेनू म्हणजे इच्छिलेले सर्व काही देणारी गोमाता म्हणजे कामधेनू. त्यामुळे बघा, वसुबारस दिवशी आपल्याला अवश्य या कामधेनूचे म्हणजेच गोमातेचे पूजन हे करायचे आहे. त्याचबरोबर बघा, आपल्याला या वसुबारस दिवशी २ पदार्थ अजिबात सेवन करायचे नाहीत आणि विशेष करून महिलांनी हे 2 पदार्थ या दिवशी सेवन करायचे नाहीत. बघा, प्रत्येक तिथीचे अत्यंत महत्त्व असते. प्रत्येक तिथीला जर आपण ज्या त्या तिथीला अनुसरून गोष्टी केल्या तर त्याचे शुभलाभ आपल्याला 100% मिळतात आणि त्यामुळेच बघा आपली प्रगती होते, आपल्या कुटुंबाची, आपल्या मुलाबाळांची प्रगती होते. जर आपल्याला असं वाटत असेल की याची शुभफळं आपल्याला भविष्यकाळात मिळावी तर बघा, प्रत्येक महिलेने लक्षात ठेवा, वसुबारस दिवशी हे 2 पदार्थ तुम्ही खाणं टाळायचं आहे. प्रत्येक स्त्रीला वाटत असतं आपल्या मुलांनी चांगली प्रगती करावी, प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्या मुलांचं नाव असावं, त्याचबरोबर आपल्या मुलांचं आरोग्य चांगलं असावं, आपली मुलं ही नेहमी सर्वांच्या पुढे असावी असं प्रत्येकीचं स्वप्न असतं. त्यामुळे बघा, आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी वसुबारस हा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. कारण बघा, या दिवशी वसुबारस म्हणजेच काय तर गायीचे तिच्या पाडसासह, तिच्या वासरासह केलेले पूजन. या दिवशी गायीचे तिच्या वासराबरोबर जर महिलांनी पूजन केले तर त्यांच्या मुलाबाळांच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर नांदते, मुलांची प्रगती होते आणि बघा, मुलांचे आरोग्य सुधारून मुलांच्या आयुष्यामध्ये वाढ होते, त्यांना दीर्घायुष्याची प्राप्ती होते. त्यामुळे वसुबारस हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यामुळे महिलांनी या दिवशी वसुबारस दिवशी गायवासराचे पूजन करायचे आहे. बघा, तुम्हाला प्रत्यक्ष पूजन करणं शक्य नाही आहे. आता बघा, सगळीकडेच गोठा असेल किंवा शहरी भागामध्ये जर आपण राहत असू तर त्या ठिकाणी गोठा असणं किंवा गाय वासरू मिळणं हे थोडंसं अवघडच जातं. पण तुम्ही घरच्या घरी गाय वासराचं पूजन करण्याचा प्रयत्न करा. हे अत्यंत शुभ फलदायी आहे. प्रत्येक महिलेने आपल्या देवघरामध्ये तरी का होईना गाय वासराची मूर्ती आणायची आहे आणि तिचं पूजन हे करायचं आहे.
आपल्या चॅनलवर म्हणजे SandhyasKitchen and व्लॉग्सवर गाय वासराचं पूजन वसुबारस दिवशी सोप्या पद्धतीने कसे करायचं हे मी सांगितलेलं आहे. तुम्हाला जर व्हिडिओ बघायचा असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन त्या लिंकवर क्लिक करू शकता आणि तो व्हिडिओ बघू शकता. त्यामुळे बघा, प्रत्येक महिलेने आपल्या मुलाबाळांसाठी त्यांच्या प्रगतीसाठी नक्की गाय वासराचं पूजन करायचं आहे. जर गाय वासराचं आपण या दिवशी पूजन केलं तर आपल्याला गोमातेचे भरभरून आशीर्वाद प्राप्त होतात. आणि विशेष महत्त्व म्हणजे वासराचं देखील तिच्या पूजन आपल्याला करायचं आहे. शक्य असेल तर प्रत्यक्ष तुम्ही गोठ्यामध्ये जा, तिथे गाई आणि वासरांचं पूजन करा. त्याचबरोबर आपल्याला गाईच्या पायांवर पाणी टाकायचं आहे. महिलांनी या दिवशी गाईचे पाय धुणे, त्या पायांवर हळद कुंकू अक्षत अर्पण करणे याला विशेष महत्त्व आहे. वासराचे देखील असे पाय आपल्याला चारही पायांवर पाणी टाकायचं आहे आणि हळद कुंकू अक्षता अर्पण करायच्या. आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्ही जप करा. आणि त्याचबरोबर बघा, ओम गोमाते नमः या मंत्राचा जप तुम्ही या दिवशी करायचा आहे. लक्षात घ्या महिलांनी, तुम्ही भले उपवास नाही केला एकादशीचा किंवा वसुबारसचा तरीही चालेल, पण या गोष्टी करणं महत्त्वाचं आहे. गाय वासराचं प्रत्यक्ष पूजन किंवा तुम्ही घरच्या घरी तरी पूजन करा. आणि जी आरती असते गोमातेची वसुबारस दिवशी म्हणायची, ती प्रत्येकाने म्हणायची. आधी गणपतीची आरती म्हणायची आहे आणि त्यानंतर आपल्याला गोमातेची आरती म्हणायची आहे. ती आरती देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तर ती तुम्ही म्हणू शकता. आणि गायवासराचं पूजन करत असताना देवघरामध्ये किंवा मग गोठ्यामध्ये तुम्ही तुमच्या मुलांना बरोबर घेऊन जा किंवा तुम्ही घरच्या घरी पूजन करत असाल तर तिथे तुमच्या मुलांना तुम्ही शेजारी बसवा आणि अशा प्रकारे हे पूजन तुम्हाला करायचं आहे. त्याचबरोबर बघा, आपल्याला काही पदार्थ या दिवशी वसुबारस दिवशी खाणं टाळायचं आहे. जेवढं महत्त्व काही पदार्थ खाण्याचं असतं तेवढंच बघा काही गोष्टी टाळण्याला देखील तेवढंच महत्त्व आहे. त्यामुळे जर तुम्ही याच्या आधी हे पदार्थ खात असाल किंवा बघा बऱ्याच महिलांना या गोष्टी माहीत नसतात आणि मग चुकून आपल्याकडून त्या गोष्टी घडतात आणि मग आपण काय म्हणतो, आम्ही सगळं पूजा वगैरे व्यवस्थित करतोय, पण ज्या त्या सणाचं पण मी व्यवस्थित करते, पण काय चुकतंय हे कळत नाही. त्यामुळे बघा, या कुठेतरी गोष्टी आपल्याकडून राहतायत का, ज्या तिथीला जे योग्य नाही ते आपण करतोय का, हे तुम्ही लक्षात घ्या आणि त्यानुसार तुम्ही त्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करा. नक्कीच तुम्हाला त्याचा फरक जाणवणार आहे, त्याचे शुभलाभ तुम्हाला प्राप्त होणार आहेत.
तर बघा, पहिला जो पदार्थ आहे जो या दिवशी महिलांनी खायचा नाही आहे किंवा आपल्याला शक्यतो घरामध्ये तो बनवायचा नाही आहे आणि गाईला देखील नैवेद्य म्हणून तो दाखवायचा नाही, तर तो म्हणजे गव्हापासून बनवलेले पदार्थ. म्हणजे तुम्ही चपाती या दिवशी खाणं टाळायचं आहे, महिलांनी ही चपाती खाणं टाळायचे आहे किंवा गव्हापासून बनलेले जे इतर पदार्थ असतात तर आपल्याला ते टाळायचे आहेत. किंवा बघा, बरेच जण गाईला नैवेद्य म्हणून गूळ किंवा चपाती देतात किंवा पुरी करू शकतात. तर लक्षात घ्या, आपल्याला वसुबारस दिवशी गव्हाचे पदार्थ जे आहेत चपाती, पोळी किंवा मग जी पुरी आहे तर ती गाईला पण नैवेद्य म्हणून दाखवायची नाही आहे आणि स्वतः आपण महिलांनी पण खायची नाही, कारण या दिवशी गहू खाणं, सेवन करणं हे वर्ज्य समजलं गेलेलं आहे. त्यामुळे या दिवशी आपल्याला गव्हाचं सेवन, गव्हाच्या पिठापासून बनलेले पदार्थ हे खायचे नाहीत. दुसरी जी वस्तू आहे तर ते म्हणजे मूग. मूग खाणं देखील वसुबारस दिवशी वर्ज्य समजलं जातं. त्यामुळे मुगापासून मग ती पिवळे मूग डाळ असू द्यात किंवा हिरवे मूग असू द्यात तर ते तुम्ही या दिवशी सेवन करू नका. आणि विशेष करून महिलांनी देखील घरामध्ये हे पदार्थ बनवायचे नाहीत मुगापासून बनवलेले, आणि नैवेद्य म्हणून देखील गाईला आपल्याला खाऊ घालायचं नाही किंवा आपण धान्यामध्ये गहू किंवा मूग डाळ, हिरवे मूग हे गाईला या दिवशी खाऊ घालायचे नाहीत. बघा, चुकून बऱ्याच महिलांकडून अशा काहीतरी गोष्टी घडतात आणि बघा याचे काहीतरी वेगळे परिणाम हे होतात. त्यामुळे आपल्याला हे धान्य देखील गाईला खाऊ घालायचं नाही किंवा याच्यापासून बनवलेले पदार्थ खाऊ घालायचे नाहीत आणि त्याचबरोबर आपल्याला स्वतः देखील हे पदार्थ खायचे नाहीत. त्यानंतर पुढचा जो पदार्थ आहे ते म्हणजे गाईचं दूध किंवा गाईपासून जे दूध मिळतं त्या दुधापासून जे पदार्थ बनवले जातात, जसं की दूध, ताक, चीज, बटर, पनीर, तर हे पदार्थ आपल्याला खायचे नाहीत. म्हणजे दुग्धजन्य जे पदार्थ आहेत तर ते आपल्याला खायचे नाहीत, ते वर्ज्य करायचे त्या दिवशी. कारण का, तर आपण गायीविषयी कृतज्ञता ठेवत असतो आणि त्यामुळेच वसुबारस हा सण साजरा केला जातो. गाई आपल्याला वर्षभर भरभरून गोष्टी देत असते, भरभरून ते आपल्याला प्रेम देत असते, अगदी आपल्या वासराप्रमाणे ते आपल्याला निस्वार्थपणे सगळं काही देत असते. दूध, तूप, दही, ताक हे सगळं देत असते. पण या दिवशी आपण कृतज्ञता म्हणून या गोष्टी खाणं टाळायच्या आहेत. दुधाचं जे सेवन आहे तर ते करायचं नाही, दुधापासून बनवलेल्या पदार्थांचं सेवन आपल्याला या दिवशी करायचं नाही किंवा नैवेद्य म्हणून तुम्ही त्या गोष्टी ठेवू नका किंवा आपण स्वतः देखील घरामध्ये महिलांनी त्या गोष्टी खायच्या नाहीत आणि शक्यतो तुम्ही घरामध्ये त्या इतरांनाही देऊ नका.
तर बघा, वसुबारस दिवशी कोणते पदार्थ खायचे नाहीत हे मी सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे मी तुम्हाला थोडक्यात सांगते की या दिवशी महिलांनी विशेष करून कोणते पदार्थ खायचे आहेत, गाईला कोणता नैवेद्य दाखवायचा आहे. तर महिलांनी वसुबारस दिवशी शक्यतो गवारीच्या शेंगांची भाजी आणि बाजरीची भाकरी हे बनवायचं आहे. याचा नैवेद्य तुमच्या देवघरामध्ये दाखवायचा आहे. भले तुम्ही छोटीशी पूजा मांडणी केलेली असेल किंवा देवघरामध्येच तुम्ही गायवासराचं पूजन केलेलं असेल तर तिथे तुम्हाला हा नैवेद्य दाखवायचा आहे आणि ते तुम्हाला खायचं आहे. तुम्ही इतर गोष्टी खाऊ शकता, वरण भात वगैरे तुम्ही खाऊ शकता, पण त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गवारी शेंगांची भाजी आणि बाजरीची भाकरी हे आपल्याला आवर्जून करायचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे उडीद डाळीचे वडे हे तुम्ही करायचे आहेत. गाईला देखील तुम्ही नैवेद्य म्हणून ते दाखवू शकता आणि त्यानंतर घरामध्ये देखील ते खाऊ शकता. प्रत्यक्ष तुम्ही गोठ्यामध्ये जाणार असाल गाईचं पूजन करायला तर तिथे पण तुम्ही गवारीच्या शेंगांची भाजी, बाजरीची भाकरी, उडीद डाळीचे वडे हे तुम्ही गाईला खाऊ घालू शकता. किंवा धान्यामध्ये तुम्ही बाजरी, ज्वारी हे देखील खाऊ घालू शकता. त्याचबरोबर जी उडीद डाळ आहे ती पण तुम्ही गाईला खाऊ घालू शकता. उडीद डाळीचे वडे केलेले असतील तर ते तुम्ही गाईला या दिवशी अवश्य खाऊ घाला आणि महिलांनी देखील त्याचं सेवन करायचं आहे. उडीद डाळीचे वडे तुम्ही करून नैवेद्य दाखवून त्याचं सेवन करून घरामध्ये ते तुम्ही सर्वांना देऊ शकता. तर बघा, नक्कीच ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर सर्वांपर्यंत शेअर करा, कारण बऱ्याच महिलांना या व्हिडिओचा उपयोग होईल, ही माहिती त्यांना समजेल. दिवाळीच्या आणि वसुबारसच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. ही दिवाळी सर्वांना सुख, समृद्धी आणि भरभराटीची जावो.